तरुणीला नोकरीचे आमिष दाखवून प्रेमाच्या जाळ्यात ओढून अत्याचार करणाऱ्या आरोपीने वेदांतनगर पोलिसांच्या ताब्यातून हातकडीसह मंगळवारी दुपारी अयोध्या नगरी मैदानाजवळून पळ काढला होता. तुषार किसन करपे असं या आरोपीचं नाव असून त्याला बुधवारी गुन्हे शाखेच्या पथकानं फुलंब्री येथून पुन्हा गजाआड करत त्याच्याविरुद्ध छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पीडित बावीस वर्षीय तरुणीला आरोपी तुषार नऊ महिन्यांपासून अश्लील फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करत होता. तिला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावर अत्याचार करायचा. तिला जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याने अखेर पीडितेने वेदांतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. बलात्कार आणि अॅट्रॉसिटीसह अन्य कलमांखाली गुन्हा दाखल होऊन तपास एस पी सी संपत शिंदेकडे देण्यात आला. दरम्यान तुषारला सोमवारी पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांच्या पथकाने अटक देखील केली होती, परंतु मंगळवारी दुपारी न्यायालयात हजर केले असता त्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. तर या आरोपीला वेदांतनगर ठाण्यात नेऊन तेथून वैद्यकीय तपासणीसाठी अंमलदार पी जी नागरे एक होमगार्डसह तुषारला टू मोबाईलने घाटीत घेऊन गेले. अयोध्या मैदानाजवळ येताच आरोपीने लघुशंकेला जायचं म्हणून वाहन थांबवायला लावले. पोटात दुखत असल्याचे नाटक केले. वाहनातून उतरताच त्याने अंमलदार नागरे यांच्या हाताला झटका देऊन हातकडीसह पोबारा केला होता. तुषार अयोध्या मैदानातून पुढे उसाच्या शेतात पळाला. रात्र शेतात काढली तर सकाळी उठून फुलंब्रीच्या दिशेने निघाला. त्याला हातकडी तोडण्यासाठी कोणी सापडेना. एक रुमाल हाताला बांधून लपून फिरत होता. तर गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक विशाल बोडखे, अंमलदार सतीश जाधव, संजय गावंडे, बाळू नागरे यांनी त्याला फुलंब्री भागातून अटक केली आहे.